धुळे तालुका पोलिसांनी पुन्हा एकदा चोख कामगिरी करत इलेक्ट्रिक तार चोरीचा गुन्हा उघड केला असून एकूण 2,10,500 रुपयांचा माल हस्तगत केला आहे. या प्रकरणी 5 आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. तक्रारदार संजय सीताराम वळवी, MSEB Borkund यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री जुनवणे शिवारातील हिलाल पाटील यांच्या शेतातील LT लाईनवरील सुमारे 450 फूट ॲल्युमिनियमची तार अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. तक्रारीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी अधीनस्थ अंमलदारांसह तातडीने घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी संजय बांबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल तपास सुरू झाला. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीअंती दादाभाऊ महाले, अतिश शिरसाट, विट्टी कोळी, रामदास कोळी आणि अनिकेत कोळी, सर्व राहणार शिरूर, तालुका धुळे, यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तपासात चोरी केलेली 10,500 रुपये किंमतीची ॲल्युमिनियम तार आणि 2 लाख रुपये किंमतीची बोलेरो पिकअप MH 47 AS 2147 असा एकूण 2,10,500 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे, तर त्यांच्या साथीदारांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस हवालदार मनोज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली ललित खळगे, कुणाल पान पाटील, विशाल पाटील, राहुल देवरे, रवींद्र सोनवणे, कांतीलाल शिरसाट, प्रकाश माळी यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे.